अयो गवार तर लय ताजी ताजी आणि वांगी पण मस्तच आहे ती काट्याची. कशी दिली वांगी? वीस रुपये. पावसाळ्यामुळे महागच झाले ती वाटतं आता. अगं बाया पाटील, अ, कुठं चाललं पाटील?
का हो मॅडम?
आणि कुठं निघा हातात पिशवी घेऊन?
हा, बारामतीला चाललोय, ते जरा कपडे टाकले ते बारामतीला ड्रायक्लीनला, तिकडे आणायला चाललोय.
होय.
हा.
हा दिसताय जरा आज वेगळं तुम्ही.
नाही नाही, ते कपडे तिकडे टाकले नाही ते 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 दिलीच नाही ते त्यांनी.
पण हे पिशवीत का आहे?
पिशवीत काय आहे तेव्हा, कांदे आहे दुसरं काय आहे तेव्हा. बरं जाऊ का, लय गडबड आहे, परत ती बंद करून जाईन दुकान.
बर बर जावा.
हा.
हा खोट बोलतोय पाटील, काळ्या पिशवीत कांदा होय. काहीतरी मटण नाही तर मास घेऊन गेलाय.
म्हणून मी लय येड्यावानी करती.
मी किती गोड जार दिसते, पण काय करू, लय गोड दिसती पण सुकून सगळी गेली. सकाळ धरणं काही सुद्धा खाल्लं नाही, मंडायला गेली होती पण काय बाबा चिकचिकीमुळे मंडई बी चांगली नाही भेटली. पण हा मला तिथं मंडईला गेल्यावर एक फायदा झालाय, पाटील दिसला मला तिथं. काळी पिशवी घेऊन होता पाटील आणि बंगल्याकडे नाही आला, ती गाडी तशीच वळवून बारामतीकडे गेलाय. मला तर काय वाटतंय की फ्लॅटवर नियोजन दिसतंय बरं का पाटलाचं. मला वाटतंय मटण नाहीतर मास. आ किती दिवस झाले खाल्ले नाही, पण आता कसं जायचं बया जेवायला तर. नाही नाही काहीतरी केलं पाहिजे. लय नुसतं असं काय असं पोटात ए लय कस तरी होतंय, असं वाटतंय की पाटलाच्या घरचं जेवावं, पण काहीतरी केलं पाहिजे आता. आ काय करू काय करू काय करू.
मॅडम, ओ मॅडम.
हा कोण आलं? सरपंचाची पोरगी आली. बरं झालं. मीरा चरा चरा करत आली असेल कशाला तरी इकडं. बघते आता हिथं आल्या होत्या.
अगं बाई, इथं बसलेत वे दुकान बिकान सोडून. मॅडम बाई इथं बसलाय आणि दुकानावर का गेला नाही तुम्ही?
पाटील
पाटील पाटलाने उधारी केली होती तुमची. तरी वाटलंच होतं मला सरपंच सरपंच करता, पण ती पाटील काय लय पैशाचा नाही तवा.
पाटील मास
पाटील मास म्हणजे?
मास खायच्यात मला.
आणि तसलं काय जुल्फे पुढे केल्यात, महाग करा किती.
नाही नाही बारामतीच्या फ्लॅटवर पाटील.
तुम्ही मला घाबरवताय वे. सरपंचाची पोरगी आहे मी, काय घाबरत नसती. मला पण येतात केस पुढे करायला.
ए मीरा मला मास खायच्यात पाटील.
घरचं संपलंय काय? घरचं कालवण भाकरी संपलंय तुमचं?
तू लय चरा चरा करू नको. पाटील मला सांग, पाटील मास.
बया मला या बाईचा बरोबर वाटत नाही, काहीतरी विषय नक्की झालाय.
मॅड हा खावा खावा की मग.
खायचंय मला, मला खायचंय मास, मास खायचंय मग
अहो, मी मी मीरा आहे, मास नाही. मीरा मीरा मी मीरा मास नाही. हा खा.
म्हणूनच सांगते मीरा मास पाटील बारामती.
हो हो मॅडम.
आलो कडे एकदाचा फ्लॅटमध्ये. आला का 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 सगळं खरं, पण त्या गड्याला फोन लावायचं राहिलं की हे बनवायचं कोण, तळावं लागन. थांबा. हॅलो, अरे कुठं आहे तू? अरे तू जर अगदी तू काय कर, कोणाला न सांगता गपचूप डायरेक्ट इकडं आपलं बारामतीच्या फ्लॅटवर ये. बेत, अरे मग बेत आहे म्हणून तुला बोलावलंय ना. आल्या मस्तपैकी तळून बिळून करू, पण तू लवकर ये. अरे कोणाला काय सांगू नको. अरे निवेदन निवेदन असल्याशिवाय आपल्याकडे भरपूर स्टॉक आहे, तू ये.
शपथ मॅडम होती का मंजुलिका होती काय माहिती. देवा, दिवसा स्वप्न दाखवलंय मला तू. पाटील पाटील पाटलाचं भूत तर नसेल ना लागलं? नाही, पाटील जिवंत आहे की. होय, देवासारखा सागर दादा आला. सागर दादा भूत.
यार काय झालं काय एवढं घाबरत कुठं पळायला लागली?
अरे थांब जरा, मी मॅडम कडे गेलती, दुकान सकाळपासून बंद म्हणून.
काय झालं? हा,
अयो असला डेंजर अवतार केलाय, मॅडमला भूत लागले, भूत लागले मॅडमला.
मॅडमला भूत
फक्त मास फ्लॅट आणि पाटील एवढंच करते.
आला.
पाटील जिवंत आहे ना?
पाटील आज सकाळी झालं की आमचं बोलणं.
मग पाटील पाटील का करते ती?
अब काय झालं काय नेमकं भूत काय काय म्हणतात काय मॅडम? पण
मास पाटील फ्लॅट बारामती मास. मला काही समजलं, माझा एवढं गोल गोर गाल खाल्ला असता.
नक्की तू बघून आले का मॅडमला?
माझ्यावर विश्वास नाही तुला?
म्हणजे मला जावं लागतंय काय बघायला मग?
नको जाव, तुझं लग्न झालं नाही, तुला दिवसाच हे करल ती. लय विषय डेंजर आहे. मी तर चालली, तू जा.
आणि मला तर मीराचा काय विषयच कळणार आहो. नक्की काय झालंय मला बघायला पाहिजे. मला खरंच मॅडमला भूत लागलंय का काय बघून तरी बघतोच काय झालंय.
काही मीरापाशी निरोप सांगितल्यापासनं मोबाईल मध्ये बघून बघून तर कटाळा आला. मोबाईल मध्ये सुद्धा सगळं माशाच दिसतं या. कधी येते काय माहिती, कधी त्या मीराने गावात आख्या चरा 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 सांगितलंय का नाही काय माहिती. हा कधी मासं खायला भेटायचं मला.
मॅडम, ओ मॅडम,
हा सागर आलाय काय? म्हणजे निरोप पोचलेला दिसतोय सागर पर्यंत माझा. हा, बसते.
म्हणून मी लई येड्यावानी करते.
अथर्व.
म्हणून मी लय
हो मॅडम, काय झालंय तुम्हाला?
सागर हा आणलं का?
हा काय थंडी वाजून येते काय?
हे थंडी नाही तरी.
सरी
हा सागर तरी माशाचा तुकडा तळ्याल्या.
तरी असं तुकडा. हो काय झालंय मॅडम तुम्हाला?
काय नाही, पाटलाला बघितलं होतं मी मास घेऊन जाताना,
नेमकं भूत लागलंय का अंगात येतंय मॅडमच्या?
तरी माशाचा तुकडा.
आणि माझं नाव कसं काय माहित भूताला?
सागर घेऊन आला का?
हा
हात हलवत आला रिकामा तू
मीरा म्हणत होती ते बरोबर आहे गड्या, मॅडमला नक्कीच भूत लागले गड्या. मला इथनं जायला पाहिजे पहिल्यांदा, नाही तर.
कुठे जातो?
हो या
थांब सागर, अरे थांब सागर, आय जाऊ नको.
सॉरी सोडा मॅडम. होय मला जाऊ दे. अयो.
ए सागर, आ गेला वाटत, आलाय नाही रिकामा हात हलवत. पण नाही, मीराने केलेलं दिसतंय काम, सांगितलंय सगळ्या गावात. भेटतंय वाटत मास तळ्याला तुकडे खायला. बरं झालं.
म्हणून मी लय येड्यावानी करते.
ला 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 ला, पाऊस एक लय झाला गड्या. अय अय, कुठं चालली बेत इकडं?
सूर्या सूर्या मॅडम, मास, सागर दादा आणि पाटील.
बघ की माणसं पुढं. काय दमानं बोल, दमानं बोल, दमानं बोल. काय झालंय ते नीट नीट सांग मला.
अरे भूत माहिती का? भूत आपल्या गावात भूत आले.
कुठे
माझा विश्वास नाही तुला?
आपोआप सुरू का काहीतरी गावात?
अरे शपथ, ही गाल आहे का? असं गाल धरलेलं माझं सुटता सुटत नव्हतं
हा कोणी भूत ना?
हा बरं झालं तुम्ही दोघे इथं गाठ पडला.
भूतानी. सागर दादाचा पाय
माझा पाय धरला होता ते भूताने, मॅडमच्या अंगात भूत शिरलंय बाबा.
काय बोलताय काहीतरी गावात आपोआप सुरू भूत भीत असतं कुठे?
मी आता डोळ्या नाही, ही मीरा म्हणत होती बरोबर आहे, खरं मी बघितलं बाबा डोळ्याने.
होय मॅडमला काय झालंय?
माझ्या डोळ्यात दिसत नाही तुला? मी भूत बघितलंय ती.
अरे सा काय
डोळ्यात फक्त नाही काय सांगू, मी दिसतोय तुला फक्त डोळ्यात तो.
सुन्या तू चल केला का बघ तर काय झालं त्या मॅडमला.
नको सागर दादा, तुझं लग्न नाही झालं, माझं लग्न नाही झालं, ह्याचं झालंय गेले, ह्याला पाठव.
हा
गचकला की गचकला, विषय संपला.
अय मरणाच्या भाषा कर नको, मी भेटतो का तवा?
नाही नाही, म्हणून तूच जा, आम्ही आप आपला आमच्या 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 घरी जातो.
मग
बघून तर येऊ की आपण.
नाही नाही, चला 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 चला.
नाही, मला यायचं नाही, मला यायचं नाही, नाही सोन्या, सोन्या नको, सोन्या अरे नको.
नाही नाही, चल चल चल. कसलं भूत आहे ते बघ की, चल की. नको नको, चल चल चल, चला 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 चला. भूत आहे इथं काहीतरी उगा बोलते ती भूतान फेर. अय मीरा, काय चोरी करायला निघाली होय तवा?
हळू बोल नाही, हळू बोल ना.
चौकात झालं
मॅडम
अरे हळू बोल.
का
काय गेल म्हणजे आपण काय राजमहालात आलोय, भूताच्या घरात आलोय आपण.
सुन्या मॅडमला भूत लागले बाबा, माग पाय धरला होता माझा.
भूत
माझा गाल.
बघ
गोल तुझा धडा का काय पिसाळे कुत्र चावलं मॅडमला?
हो यार वर बसले का?
ए सागर दादा गप्पा.
लका लका माझं काळीज असं लय मोठं आहे, पण का असं भ्या दाखवत जाऊ नका, कधी कधी बारीक होतं.
नाही, जाऊ दे त्याला, पुढे जाऊ दे.
हा,
हा,
त्याचं लग्न नाही झालं अगोदर मरून जाईल. जा पुढं,
तू तू जा बाबा,
लग्न होऊन माझा डिवोर्स होऊन मी आता दुसऱ्या लग्नाची तयारी करतोय.
म्हणून तू पुढे जा.
हा,
कसं पकडल ना कळणार की.
आपण मागं थांब.
आयला पण होय, मास मास करत होती का ना मॅडम?
मास म्हणजे काय ते पाटील मासन पार्टीन काय चाललं होतं का?
अरे मला तर डाऊट आहे, पाटील दोघच मासं खात बसली असतील, पाटील पाटील करत होती म्हटली अहो. मग
आत्ता खरं
काय खरं तो तो नेहमी मॅडम एवढा उशीर लावती म्हणजे कशामुळे लावती मग?
मेकअप.
मेकअप करते का मासं तळत असेल मेकअप?
काय मेरा आता कुठे बोलती काय बी.
हा अ मॅडम आली वाटतो.
पदर पदर पदर.
हा, सरपंचाच्या पोरीने केलं वाटते ह्या नासक्यापाशी चरा चरा आणि आलाय वय हाका मारत मला. हा, आता सुन्याकडे बी बघा, सुन्याला बी कळल नाही. ह्या तिघांना पण भ्या दाखवून पळवून लावा का नाही. एक तर मला तरी घेऊन जाते पाटलाच्या फ्लॅटवर, नाहीतर पार्सल तरी पातेल्यात घेऊन येत्याल तळ्याला. मग असं बघते आता यांच्याकडे.
म्हणून मी लई येड्यावानी करती.
ए बी
या गावातली मंजुलिका आली.
थांब की येऊ दे तरी की समोर.
उदी.
आली.
म्हणून मी लई येड्यावानी करते.
मला बिहा दाखवून होतं की मी जाईन घरात बाहेर. अ अ मॅडम, अहो काय झालंय मॅडम?
मास आणलं का सुन्या? मास
मासं आणलं का?
अरे सकाळपासून असंच चाललंय बाबा मासून माझ.
कुठलं मास?
पाटलाच्या.
म्हणजे पाटल्या दोघांना काय मासं तळले काय किचन मध्ये?
ए, माझ्या घरी नाही मास, पाटलाच्या घरी.
मग तुमच्या काय स्वप्नात आलं होतं काय पाटील आणि मास?
नाही नाही नाही, बारामतीला फ्लॅटवर, बारामतीला.
मग
मी आलतो तेव्हा बी असंच म्हणले होते बा, हे भूतच आहे नक्की का काय आहे बाबा?
होय मॅडम, म्हणजे आतमध्ये मासं तळल्यामुळे तुम्ही गावाला भ्या दाखवताय काय?
हा. ए सुन्या,
होय का?
पुण्या नाक बाजूला घे.
सांगितलेलं कळत नाही का? माझ्यात नाहीत मास.
माझं गाल वडल्यासारखं पाय वडल्या, तुझं नाक वडून कुठे कुठले टाकलं कळणार बी नाही.
हो
असली भूत मी म्हणजे नाक उडेल काय माझं?
हा,
ऐक की सुन्या, आपण विचारू तर कुठलं
ट्रेलर दाखव.
टेलर
हा, मग नादी नाही लागायचं. लय डेंजर भूत ही.
मॅडम, काय करतो माहिती आहे का? पाटलाच्यात मासा ना मग काय आपण चला जेवाय पाटलाच्यात, तुम्ही थांबा.
हो.
हा चला.
नाही, मी येते की.
अयो हाय का मास?
ही कसलं भूत आहे
मास म्हणलं की लगेच तया तया करा, चला चला की. हा कुठे गेलं भूत?
बाई?
आणि सुन्यानं भूत काढलं काय मॅडमच्या अंगातलं
काय संबंध आहे का नाटक करते ते मास सेटिंग.
आहा.
नाटक? हो मॅडम, काय
काय ऍक्टिंग होय. आता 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 अगं अहो मॅडम असल्या ऍक्टिंगला का नाही ती एवढसा पुरस्कार पण कोण देणार नाही.
अरे पुरस्काराचा काय विषय आहे तेव्हा हिथं आम्हाला पाक घाम आणला की ह्यांना.
ए सगळं जाऊ द्या, तू म्हणला ना चला मासं खायला.
पण पाटलानं मासं आणलेलं तुम्ही बरं बघितलं
सकाळी गेलती मंडई आणायला,
आणि मग नीट होतं की तोंड असं नाटक करायचं काय भूतन फेतन पोरं भिली की.
अरे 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 आता समजलं, माशानी नाचवलंय हनला.
हा आणि मग तीच सांगतोय आता काय करा माहितीये का, म्हणजे खरंच आणलं तुम्ही मासं?
पाटील एकटाच गेलाय बारामतीच्या फ्लॅटवर मासं घेऊन.
होय ए, आपलं चला तुम्ही नका येऊ, चला हे चला
हो. ए ए मला बी येऊ दे की मग.
येताय तुम्ही, ए, चला चला सागर चला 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 चला.
चला लवकर, चला लवकर.
नाही मला बी यायचंय, सुने तू पुढं हो.
अहो लय वसा वसा करत जरा वसाळ्यावानी.
देशी विदेशी दारू प्यार दारू प्या प्रेम प्या देशी विदेशी दारू प्या आता कसं वाईट जरा बरं वाटलं. हाँगकाँगचा माल आहे हो. आता गाड्याला दिल्यात पन्नास रुपये, गाड्याने बेत बनवलाय चांगला, वाज बी एक नंबर येतोय. पण परत झालं इकडं आलो, नाहीतर गावात असं काय बंगल्यावर बसलं की आला सोम्या आला सुन्या, सुन्या गोम्या आणि सोम्या ही सगळी खाऊन जाणार, पाटील उपाशी राहणार. पण आज आज मात्र एक नंबर बेत केलाय आणि एकटाच पाटील हाणणार. कोणी येऊ द्या आणि कसं येऊ द्या. हा काय झाले त्या गाड्याचा कुठं करण हातबट्टी फ्रीज मध्ये ठेवून जमते होय तेव्हा. इम्पॉर्टंट माल लागतो आपल्याला. पाटील पाटील म्हणतात आपल्याला. सरपंच मला सारखा चाटावारी भरायचा हाय का, हाँगकाँगचा माल हाय का, हाँगकाँगचा माल हाय का? अरे पण मला बी पाटील म्हणतात, मी त्याला देतो का? त्याला असाच गुलवायचा, हाय हाय ये ये उद्या बराबर इकडं निवांत एकटाच पाटील बिंदास मध्ये आज ओके कार्यक्रम होणार म्हणजे होणार, त्यात काय विषयच नाही.
पाटील
लोका हे कान ऐक, गावात सगळ्यांची पाटील पाटील ऐकून कान वाजायला लागलं माझं.
अ पाटील दरवाजा उघडलाय.
लगा कोण आहे रे? आईला नेमकं असं काय बसायला लागलं की ही गावातली काय नीटे सुखात जगू देणार नाही.
पाटील दरवाजा मोडी ना
ए यार अरे ए यार सोन्या लगा लगा ए यार थांबा लगा, मावळ्याच्या मासे का इकडं कुठं आलाय? आणि गाव सोडून सारं गाव तू गेलो इकडं कुठं आलाय बारामतीला?
हाय ना होय. अ, शिजले का शिजले?
अरे काय शिजलंय का सोन्या? एक तर दिवसभर त्या गाववाल्यांच्या टेन्शनने आपला आज म्हणलं आज सुट्टी घेऊन निवांत इकडे येऊन झोपाव, तर तू सगळी गाव गोळा करून आला का इकडं?
गावाचा काय संबंध आहे?
मग काय काय आणलंय?
गावानं मला आणलंय आणि असं चोरागत खायचं नसतं.
अरे काय चोरागत खायचंय? चोरागत खायचं असतं तर मी एकट्यानेच गपचूप खाल्लं असतं की काय?
ओ पाटील कधी तर गरीबाला द्या राव.
अरे द्यायचं म्हणलं तिकडे गावात भंडारा घातला असतं की देवळात, हे तर काय आहे?
पाटील फ्राय केली का सगळ्याचीच रस्सा भाजी बनवली?
नाही नाही मॅडम, तुम्ही बावचाळाय काय? रस्सा फ्राय काय असेल ते तिकडे गावात, इथं काय आहे? ए सुन्या, अरे कशाला हे सगळं बिलामध्ये घेऊन आला इकडं?
हाय की पाटील, खोटं सांग नाही काय असेल ते खरं खरं सांगून टाका.
हा काय खरं खरं सांगा.
मला काय पटलं नाही बरं का पाटील. माझ जर पप्पा असतं नाही अख्ख्या गावाला गाव जेवण घातलं असतं, पटापटा बायांना भाकऱ्या थापायला लावला असतं, दहा किलो तांदूळ, विषयच नाही.
हा, सरपंच म्हणते सरपंच. हा.
अय काय सांग नका, तुमच्या पप्पाचं मला माहित आहे, पंचवीस वर झालं बघितलं. ही कशाला आलंय चुरचुर इकडं अजून?
सांग सांग रे पप्पाचं माझ्या
ए सोन्या, चल की हात धो पटकीन.
बघ पुरीचं काय वट आहे, पुरी काय बोलते बघ, कशी कॉलर टाईट करते या.
लग- अरे तिच्या पप्पाचं बघितलंय, आता त्याच्यानंतर हिचं बघितलंय, तू मला काय
काय विषय नसतो.
बरं ऐका की, आईला पण हाँगकाँगचा वास कस काय येतो तो?
सांग नको. अरे हाँगकाँगचा वाचचा काय संबंध आहे?
हाँगकाँगची मच्छी.
तू कशाला गावाला घेऊन आला इकडं? हा
गावाचा काय संबंध आहे? आहे की पण कसं लाज वाटते ना एकट्याला इकडे पार्टी कराय पाटील.
अरे तुला सांगायचं होतं गपचूप, तुलाच घेऊन आला असताना अख्खं गाव कशाला घेऊन आला तू?
कवा कुठं आहे फोन कधी आला मला? हं?
अरे फोन म्हणजे पण तुला सांगणार होतो, अजून शिजत होता तवरच तू सारं गाव घेऊन आला का?
ती बाहेरची हाँगकाँगची दारू आहे का शिल्लक?
सगळं आहे पण ही काय कर, ही पहिली ही ब्यात हाकल, आपण सगळं नियोजन केलं
हा लगेच पाच पाच मिनिट थांबतो. अयो कुठे आहे ती?
का बघा तू बघ कुठं आहे म्हणजे.
तो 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 का
लका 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 लका.
आजचा दिवसच लय भारी आहे. सकाळी अंड्याची पोळी, आज बिर्याणी, आता अजून पुढं काहीतरी भेटतंय ना. बरं झालं पाटीलचा उंबरा शिवला, नाहीतर बिर्याणी कुठे भेटली असती.
गाव तर चरायला लागलं.
नाही नाही तू आता बरं वाटलं तुला?
पाटील नाही नाही पाटील काका आता काय खरं ना, एवढी भारी बिर्याणी लागली का नाही, पण असं चोरून चोरून खाणं पडलं नाही, एवढं पोट दुखलं असतं का नाही तुमचं?
नाही नाही आता आमचं पोट दुखायचं राहिलं, तुम्ही बसा पोट भरून खाता.
बिर्याणी एकच नंबर बर का.
ओ पाटील, अरे एकच नंबर वर का बिर्याणी.
हो एक नंबर ना.
अरे गरीबाचं एक मस्त काम केलं, तुम्हाला आशीर्वाद हे आता.
नको नको ऐक की तुझा, नाही नाही तुझा आशीर्वाद भेटला. बघ तू आधी ह्याला चरवली बघ बघ तुला का.
ओयो भूत
ए यार काय सोय
हे पाटील एकच नंबर बिर्याणी.
लगा.
वाटलं होतं मास मिळत्यालू, पण बिर्याणी एकच नंबर.
नाही नाही मॅडम, बिर्याणी तुम्ही तोंडाने खावा की असं कुठं खाताय? हा
जाऊ द्या, काय बी असू द्या पाटील.
माणसं भूतात पिसटली पाक माणसं.
नाही नाही तुम्ही आहे का नाही?
नाही नाही सुन्या, ह्याच्यासाठी मी सकाळ सकाळपासून किती कष्ट घेतलंय माझ्या जीवाला माहिती.
हा
नाही नाही दिसलं कष्ट तुमचं, तुम्ही बसा चला तुम्ही, मी सोन्याकडे बघतो.
माहित माहित माहित.
तू चल आतमध्ये, तू आतमध्ये चल, तुला बघतो मी काय करायचं.
अरे पाटील ऐका राव.
अरे पाटील, एकच नंबर बिर्याणी बनवली बरं का. अरे म्हणजे पाटील बाई नाही पण तुमच्या हाताला एक नंबर चव आहे. थोडा हात द्या की मुका घेतो.
पाटील तुमचा हातच कापून दे, त्याला खाऊ द्या.
हा, लय भारी बनवलं.
असं बोलते ते पाटील काकांना.
कधी देत नाही, चारत नाही पाटील म्हणल्या खाऊ त्यात माझा रोज.
होय पाटील, मला सुद्धा इतकी भारी बिर्याणी बनवा येत नाही. एकच नंबर बिर्याणी बनवली तुम्ही, लय भारी वाटतंय मला तर.
पाटील तुम्हाला सांगते देवा, असला डेंजर ऍक्टिंग केलेली मॅडमनी, असली डेंजर. माझे तर मास बी निघली, चिकन बी निघलं, मटन बी निघलं, एवढी डेंजर ऍक्टिंग केलेली. म्हणलं आता काय लागलं. जेव्हा सागर दादाला सांगितलं, माझा गाल वडला, सागर दादाचं पाय वडलं, सुन्याचं तर नाकच वडलं असतं, पण मी होती म्हणून राहिलं, नाहीतर आज सुन्याला नाक नसतं.
काय किती बोलते
ए मीरा, तू नको बोलू, चला चला गप खा.
खा की बाबा, बोलायचं राहू दे बाजूला.
सोन्याचं तुला माहिती का माझ्या बिर्याणीकडे लक्ष आहे, त्यामुळे मी असं करून खाते. लय ती ही आहे पोर पिसच लपून ठेवलं.
ती पीस पीस लपवून ठेव, ती मागं लावू नका.
हो सांगता येत नाही काय त्याचं,
मी तर खाऊन टाकला.
खाऊन टाकलं.
सागर मशान आहे, तू मुका सोड, त्या बिर्याणीचा मुका घे आणि चालू दे तुझं. आणि मीरा तू हात देऊ का अजून काय सगळंच देऊ? आता द्यायचं ते दिलंय आपलं, तू मोक्याटा खात बिर्याणी आणि हो दे. आणि मॅडम दिवसभर नेमकं बिर्याणीसाठी तुम्ही सारं गाव तगावलंय, कसला विषय?
बरं आहे पाटील, हाय का संपली माझं म्हणून म्हणतो हाय का.
ला काय की ती गावाला खाऊन द्या आधी, त्यांना काय कमी पडलंय का बघ आधी, मग आपण तुला सेपरेट देतो की परत दुसरं अजून भरपूर आहे त्यांना.
आपण पाटील गावाच्या पायात मी उपाशी राहील राव.
पहिलं नाही नाही की पहिलं तर त्यांचं होती, त्याचं झालं का नाही मग तू निवांत जा, त्यांना आधी बघ त्यांना काय कमी जास्त आहे का बघ.
आहे ना ज्या झालं असतं आता उठता का तुम्ही?
हा हा.
ए तू गप. पाटील काका ती थोडीशी राहिली बरं का, तिथं दिसते मला, ती थोडी पार्सल घेऊन जाऊ का मी घरी?
नाही नाही तू पार्सल घेऊन जा, नाही तर सोन्यापाशी देतो की मी.
नाही नाही मला खायची, अख्ख्या गावाला नाही, सुन्याकडे दिल्यावर माझ्याकडे येणारच नाही.
हे असं गाव आहे म्हणून म्हणतोय, हाय का शिल्लक?
नाही नाही की तुला नंतर देतो, तुला तिथं आहे ना पार्सल ते घेऊन जा.
हा
हा.
बरं आहे की तुम्ही आता उठा गेला का ना मग?
ओय, आपण तुमचं थांब की सोन्या, थोडं राहिलंय माझं.
मग खाया ना महिला का एवढा उशीर आता मी संपवलं का नाही सगळं?
सोन्या ह्याला लय दिलत.
ए, मला नाही लय दिलं, मला थोडं थोडं. हम्म. चला चला लवकर, ताट इथं ठेवू.
जा जावा
हा.
बर जावा जावा जावा.
काय ताट घेऊन जायची बाई?
अ आल्या का ताट बी नेता का त्याची पाटलाची? अवघडच झाला विषय.
तुला ह्यासाठी म्हणत होतो तू एकटाच ये, सारा गावच्या गाव गोळा करून घेऊन आला का दर तुला ना मला घाल कुत्र्याला.
म्हणजे संपलंय होय.
कवा संपलं काय राहिलं आपल्याला आता आडून सुद्धा राहिला नाही.
आहे पाटील, काय झाले माहितीये का, मागाशी जी पिलो का नाही आणि ही बिर्याणी खाली उतरली या.
काय झालं? हा.
काय करू माहितीये का, आता का आपण गावात जाणारच आहे का नाही?
गावात जाणारच आहे.
हा मग काय करू माहितीये का आपण जाता नाही का नाही हाती लागतेच की आपलं नेहमीच.
हा हा.
मग तिथं काय करू माहितीये का, तुम्ही मला संध्याकाळी जेवाय डायरेक्ट सांगा, बाजरीची भाकर हम्म?
नाही नाही, आजच्या संध्याकाळच कशाला, उद्याच्या पार्सल घेऊन जा की तू.
असा असा अहो, का जाताय राव तुम्ही माझ्या?
अरे
बर चला.
तो आहे ना, तो आता नंतर, आता नाही तुला नंतर बघतो तुझ्याकडे.
बरं घेऊन दे बिर्याणी राव.
चल की तुला आज बिर्याणी देतो, चल. हा बघ सोन्या, तू पहिली सगळी भांडी घास, तरच तुला संध्याकाळी जेवाय मिळेल.
पाटील काय राव, माझी किंमत आहे गावात? काय किंमत आहे माहिती आहे ना?
नाही नाही, तुझी किमतीने सारा गाव तू इथं घेऊन आला तेव्हा बरं वाटलं का पाटलापाशी? हा
अहो भांडी घासाचं काय संबंध? अहो आपल्या गरिबी आली का?
हा बघ, गरिबी म्हणजे तुला काय सांगतोय, ही घरच्या याच्या आधी ही सगळं साफ करून स्वच्छ करून ठेव. तुला संध्याकाळी हाँगकाँगची जी काय आहे का नाही तुला ती संध्याकाळी देईन आणि संध्याकाळी जेवा बी सांगेन, पण हे सगळं ना सगळं स्वच्छ झालं पाहिजे.
पाटील लय एवढं बी आत्ती करू नका राव दोस्तावर.
नाही नाही आती नाही, तू आता गाव घेऊन आती केलं ते चांगलं केलंय, तू पहिली घास.
बरोबर जावा तुम्ही. हा जावा जावा.
हा, हे सगळं स्वच्छ करून ये तिथं.
कुठनं त्या मॅडमच्या सगळ्याच्या नादी लागलो. अयो भांडी घासायची. I, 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 I. Patil गेला का? जाऊ द्या मरू द्या. काय कोणची दारू सांगतो म्हणलाय, लिटर कुठवर प्यायची ना हातपटी कुठवर प्यायची. अयो पाणी सुद्धा नाही याच्यात. I I हाय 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 हाय. उद्या आला बिर्याणी खायला आणि लावलंय तुला इथं पाटलानं भांडी घासायला.
गावचं राजकारण जसं काही गजकारण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण. रोज काय पण, रोज काय पण, रोज rojkaypan.
वाईट दिवस आलं माझ्यावर. तू पाटील नालाय कुठला मॅडमच्या सागरच्या नादीला.